नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता स्वप्नील, मोना आणि रुपाली तिघेही आता विनायक आणि बापूरावकडे येतात. मोना म्हणते की अपर्णा आणि अमोल कुठे गेली? तेव्हा आता विनायक म्हणतो की अगं ते बाहेर गेले असतील कोणी, ते इथे नाही येत. तेवढ्यात आता रुपाली म्हणते की माझं त्यांच्याकडे काही काम नाही, खरं तर माझं तुमच्या दोघांकडे काम आहे. बापू आता गंभीर स्वरात म्हणतात की आमच्याकडे आणि असं काय काम आहे? तेवढ्यात रुपाली म्हणते की दिवसेंदिवस आता खूप अवघड होत चाललंय बापू. रुपाली म्हणते की आज आपण अपर्णाला डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो, तेव्हा आता तिथे रूप अपर्णाचा काहीतरी इलाज झालाच असता, पण तेवढ्यात आता अर्जुन तिथे आला आणि अपर्णाला पुन्हा ऑफिसमध्ये घेऊन गेला. रुपाली म्हणते की अमोल मात्र त्याची मा बरी होईल याच आशेवर अजून आहे. विनायकराव म्हणतात की होईल अपर्णा बरी, तुम्ही कशाला एवढी काळजी करता? तर मोना म्हणते की अहो बाबा, पण आपण त्यासाठी प्रयत्न करायला हवे तरच अपर्णा बरी होईल ना. तर आता स्वप्नील म्हणतो की ह्या ज्या दोघी बोलतायत ना ते मला सुद्धा योग्य वाटतंय बाप्पू. स्वप्नील म्हणतो की अपर्णाची ही तब्येत बघता आपण डॉक्टरांना घरी बोलायला हवं होतं. तेवढ्यात आता बापू म्हणतात की आपण आता असा तर्कवितर्क करणं काही योग्य वाटत नाही मला. रुपाली म्हणते की मामाजी आज मी तुमचं काहीच ऐकणार नाहीये, मी तुमच्या पुढे हात जोडते, पण काही जरी झालं ना आज तुम्ही त्यांच्यासोबत बोलूनच घ्या. रुपाली म्हणते की काही जरी झालं तरी अपर्णाची ट्रीटमेंट चालू झालीच पाहिजे. स्वप्नील म्हणतो की अपर्णासाठी जरी तो अपघात एक मोठा धक्का असला ना तरी अमोलसाठी आता तिची मा बरी होणं खूप महत्त्वाचं आहे बाप्पू. स्वप्नील म्हणतो की अमोल पहिल्या दिवसापासून त्याची मा बरी होण्यासाठी आपण ट्रीटमेंट करायला हवी असे सुरुवातीपासून म्हणतो, पण आपण साधं अपर्णाला दवाखान्यात सुद्धा नेऊ शकत नाही. मोना म्हणते की बरोबर आहे, छोटे सरकार पहिल्यापासून आपल्यावरती नाराज होते आणि त्यांची मा आल्यानंतर ते ठीक होईल असं मला वाटलं होतं, पण ते सुद्धा अजूनच काळजीत पडले. अपर्णाचा अपघात झाल्यानंतर या घरातील माणसाने जे सहन केलंय ना ते तुम्ही डोळ्यासमोर आणा आणि त्यासाठी आपल्याला अपर्णाची काळजी घ्यायलाच हवी आणि अपर्णावरती उपचार आपण तयार सुरू करायलाच हवेत असे आता रुपाली सगळ्यांना सांगते. स्वप्नील म्हणतो की अहो बाप्पू, अपर्णा सतत गोंधळात राहते आणि आपली अपर्णा आपण कधी अशी गोंधळात राहताना बघितलंय का? अजिबात नाही. आणि त्यानंतर आता बाप्पू म्हणतात हे बघ स्वप्नील, ते आल्यानंतर आपण सविस्तर त्यांच्याशी बोलून घेऊ. आणि तेवढ्यात आता अमोल तिथे येतो. बापू म्हणतो की अमोल बाळ तू जेवून घे बरं का. तर अमोल म्हणतो की बाबा आल्याशिवाय मी काही जेवणार नाही. आणि तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की शिम्मा बाबांची आठवण काढली आणि बाबा हजर. ते आता अर्जुन आलेला बघून अमोलला खूप आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की मी स्वयंपाकाचं बघते, तर विनायक म्हणतो की तोपर्यंत आम्ही अर्जुनशी बोलून घेतो. रुपाली जाताच आता विनायक रावांकडे बघत अर्जुन म्हणतो की कदम काय झालं, काही विशेष? तर आता विनायकराव म्हणतात तुझ्याशी बोलायला काही विशेषच पाहिजे का? आणि त्यानंतर आता बापू आणि विनायकराव अर्जुनला रूममध्ये घेऊन जातात. अर्जुन म्हणतो काय झालं? तर विनायकराव म्हणतो की सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आज तरी अपर्णावरती उपचार चालू व्हायला हवे होते. अर्जुन म्हणतो बरोबर आहे तुमचं. तर तेवढ्यात बापू अर्जुनला थांबवत म्हणतात की हे बघ अर्जुन, बापू म्हणतात की ती अधिकारी आहे, तिचं कामही महत्त्वाचं आहे, पण त्या अगोदर तिची तब्येत बरी व्हायला हवी हे देखील महत्त्वाचं आहे, बरोबर ना? अर्जुन म्हणतो बरोबर आहे बापू, तुम्ही एकदम बरोबर बोलतायत. विनायकराव म्हणतात की हे बघा, अपर्णाकडे बघून आता जे दिसतंय ना त्यामध्ये आपल्या पहिल्या अपर्णाचा आणि आत्ताच्या अपर्णाचा काहीच ताळमेळ लागत नाहीये. विनायकराव म्हणतात हे बघ अर्जुन, अप्पी आजारी असताना तिला दवाखान्यात न्यायचं सोडून तिला ऑफिसमध्ये घेऊन जाण्यात काही अर्थ आहे का, तूच सांग मला आत्ता. बापू आता अर्जुनला ठणकावून सांगतात हे बघ अर्जुन, जोपर्यंत अप्पीला बरं वाटणार नाही तोपर्यंत अप्पी काही कामावर जाणार नाही. अर्जुन म्हणतात तुमचं बरोबर आहे, पण अपर्णा एक कलेक्टर आहे, कलेक्टर आणि कलेक्टर असल्यामुळे तिच्या खालच्या अधिकाऱ्यांचं काय आणि बाकीच्या माणसांचं काय हे सगळं बघावंच लागणार आहोत. ती जिल्ह्याची कलेक्टर आहे, खूप मोठी यंत्रणा, प्रशासन यंत्रणा ती हँडल करते. बापू म्हणतो हे बघ अर्जुन, तुझं बरोबर आहे, पण अडचणीच्या काळात शासकीय सुट्ट्या असतात अरे. आणि इकडे आता मोना, दीपक, रुपाली सगळेजण आता दीपाकडे येतात आणि दीपाला आता सगळ्यांनी पेरणी बनवून आता ती खायला दिलेली असते. आणि आता लगेचच मोना म्हणते की वंशा जरा टेस्ट करून बघा ना, हे बघा तुम्हाला जरी काही आट आवडत आठवत नसलं ना तरी तुम्हाला ही पेरणी खूप आवडते, आम्हाला माहिती आहे, एकदा टेस्ट करा. तेव्हा आता दीपा ते त्या पेरणीकडे बघते आणि म्हणते की हे बघा यामधलं थोडं कमी करा ना, मला एवढं जाणार नाही. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो आणि रुपाली म्हणते की अगं असं काय करते साप्पी. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो की दीदी अगं तू खाऊन पहा ना, आणि माझ्या बायकोच्या हाताने तिने बनवली. आणि तेवढ्यात आता दीपा ही फिरणी टेस्ट करते. तेवढ्यात आता अमोल म्हणतो मा कशी झाली मग, तर दीपा म्हणते ठीक आहे. आणि दीपा आता सहजच बोलून जाते. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो की दीदी आज ऑफिसमध्ये काय काम होतं असं विचार करत आता दीपा म्हणते की अरे ते माझ्या अधिकाऱ्यांना सांगायचं होतं अपघातात काय झालं ते. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की हे बघा झालं ना मग तुझं काम, आता पंधरा दिवस तू कामावरती जायचंच नाही. ऐकून आता मोठ्याने ओरडत दीपा म्हणते की म्हणजे, तर पुन्हा आता दीपा भानावर येत म्हणते की म्हणजे अहो मला कामावर जायला हवं, माझ्यामुळे बाकीच्या अधिकाऱ्यांना अडचण नको आणि शहरातील लोकांची अडचणही नको. तेव्हा आता मोना म्हणते की पण तुम्ही जेव्हा बऱ्या होताल ना तेव्हा मग लोकांना अडचण येणार नाही, अगोदर तुम्ही बरं व्हायला पाहिजे. मोना म्हणते की आता फक्त तुम्ही स्वतःवर लक्ष द्या. अमोल म्हणतो की हे बघ मा, तुला एकदा सगळं आठवलं ना मग तू कामावर जा. तर आता दीपा म्हणते ठीक आहे. दीपा म्हणते ठीक आहे पण काम तर आता टाळता येणार नाही. तेव्हा आता मोना म्हणते की पण वंशा घरच्यांसारखी काळजी तुमची कोण घेणार आहे, तिथे ऑफिसमध्ये तुम्हाला तुमच्या तब्येतीची थोडीच काळजी घेता येईल. आणि दीपा आता उठून जाऊ लागते तर दीपक म्हणतो की अगं दीदी थोडं खाऊन घे, चालली कुठे? दीपा म्हणते नाही नाही मला थोडासा आराम करू द्या. आणि दीपा आता जाऊ लागते. आणि दीपा आता जाताच दीपक, मोना, रुपाली सगळेजण एकमेकांकडे बघू लागते. इकडे आता दीपा ही बेडरूममध्ये आलेली असते आणि आता दीपा विचार करते की या लोकांना झालंय तरी काय, सतत माझ्या पाठीमागे लागलेले असतात आणि काय करू.
असे म्हणत आता दीपा एरझऱ्या मारते. आणि आता एरझऱ्या मारत दीपा विचार करते की दीपे, तुला तर काम केलंच पाहिजे तुझ्या चिल्ली पिल्लींसाठी, पुढच्या आठवड्यात सह्या झाल्याच पाहिजे. आणि तेवढ्यात आता दीपाची नजर समोरच असलेल्या फाईलकडे जाते आणि त्या फाईलकडे बघताच दीपा पुन्हा दरवाजाकडे बघते. कुणी नसल्याची खात्री करून घेतल्यानंतर आता दीपा ती फाईल आपल्या हातात घेते आणि पटकन पेन आणि नोटबुक घेऊन ती फाईल उघडते. त्यामध्ये आता अपर्णाची सही असते आणि आता दीपा इकडे तिकडे बघत अपर्णाच्या सहीची आता प्रॅक्टिस करू लागते. आणि त्यानंतर आता अपर्णाच्या फोटोकडे बघत दीपा म्हणते की कलेक्टर बाई, अहो ही तर तुमची सही किती अवघड आहे, एवढी अवघड कुठं सही करत असतात का? तर आता यावरती इकडे दीपा ही नोटबुक घेऊन आता अपर्णाच्या सहीची प्रॅक्टिस करत असते. आणि तेवढ्यात पाठीमागून अमोल आणि रुपाली तिथे येतात. तर आता त्यांची चाहूल लागताच इकडे समोर आता दीपा ही वहीवरती सहीची प्रॅक्टिस करत असताना प्र पटकन आता वही झाकून घेते आणि लपून ठेवण्याचा प्रयत्न करू लागते. तर तेवढ्यात पाठीमागून रुपाली ते बघते आणि म्हणते की अपर्णा, तू काहीतरी लपवतेस का? तेवढ्यात आता दीपा घाबरलेली असते आणि आता अमोल म्हणतो की मा, काय चाललं हे आणि माझी वही? तेवढ्यात आता दीपा म्हणते की हो हो, अरे तुझ्या शाळेत तुझा अभ्यास कसा चाललाय ना ते बघत होते. तेव्हा रुपाली म्हणते की असंच अपर्णा, असंच घरामध्ये आता लक्ष घालायला तू सुरुवात कर. तर अमोल म्हणतो thank you बरं का मा. रुपाली म्हणते की तू जर असा घरामध्ये लक्ष घालून विचार करायला लागली ना, तू लवकर बरी होशील अपर्णा. अमोल म्हणतो की आणि टीचरने काय शिकवलं ना ते सगळं सुद्धा मी तुला सांगू शकतो बरं का, तू फक्त मला विचार मा. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की पण अगं अपर्णा, तू मा मागाशी जेवायला सुद्धा आली नाहीस, आम्ही बनवलेलं तुला आवडत नाही का गं? दीपा आता रुपालीकडे बघत म्हणते की अहो रुपाली ताई, तसं काही नाही, जरा माझं थोडं डोकं दुखत होतं ना म्हणून मी जेवायला नाही आली आणि खाल्लं नाही. तेव्हा आता रुपाली म्हणते ठीक आहे. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते ठीक आहे अपर्णा, तू आता आरामच कर बरं का. दीपा म्हणते की हे बघा, मी आराम तर करते पण मला काम टाळता येणार नाही बरं का, मला काही जरी झालं तरी ऑफिसला जावाच लागेल. रुपाली आता पुन्हा काळजीत पडते. अमोल म्हणतो की अगं मा, तुला अजून बरं वाटत नाहीये. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की अरे माझ्यासोबत तिथे तुझे बाबा आहेत ना. आणि अमोल म्हणतो हे बघ मा, तुला माझी शपथ आहे, जोपर्यंत तुला बरं वाटत नाही ना तोपर्यंत तू कामाला जायचं नाही म्हणजे नाही. तेवढ्यात आता अप्पी म्हणते की हे बघ अमोल बाळा, काम माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की तो एवढ्या काकुळतीने सांगतोय अपर्णा, तर त्याचा ऐक, भाऊजींशी फार तर मी बोलते. आणि आता रुपाली अमोलसोबत येथून निघून जाते. तर इकडे ते सगळं बघून आता दीपा ही डोक्याला हात लावते आणि डोक्याला हात लावत आता दीपा विचार करत म्हणते की सगळा प्लांट या लोकांनी माझा विस्कटून टाकला आहे. पुन्हा आता दीपा ही नोटबुक घेऊन त्या नोटबुकमध्ये आता सहीची प्रॅक्टिस करू लागते. आणि तेवढ्यात आता पाठीमागून अर्जुन तिथे येतो. अर्जुन आता विचारात असतो.
दीपा आता अर्जुनकडे बघते आणि म्हणते की साहेब अहो बरं झालं आज तुम्ही मला माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांकडे घेऊन गेलात. अर्जुनचं मात्र काही लक्ष नसतं आणि अर्जुन पुन्हा आता चार्जर घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात आता दीपा म्हणते की अहो साहेब काही लोड वगैरे आहे का? मोठ्या आवाजात बोलणे ऐकून आता अर्जुन म्हणतो की अगं दीपा जरा हळूच. आणि लगेच आता अर्जुन म्हणतो की एवढा काय लोड नाही आहे. असंच आता दीपा म्हणते की साहेब आज चिल्ल्या पिल्ल्यांची भेट झाली ना, चिल्ली पिल्ली खूप खुश होती. दीपा म्हणते बाब्या आहे ना शाळेत खूप हुशार आहे आणि माझी जी चिंगी आहे ना ती लहान मुलांना ना आणि माणसांना खूप जीव लावते, तशी ती एकदम लाजरी आहे. आणि तेवढ्यात आता अर्जुन जाऊ लागतो तर दीपा अर्जुनला थांबत म्हणते की साहेब साहेब अहो तुमचा मूड तर एकदम हाप आहे, काही झालंय का मला सांगा. तर आता अर्जुन म्हणतो की दीपा काहीही बोलू नकोस. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मोनिका म्हणत होती की तुला आता दुसऱ्या डॉक्टरांना दाखवायचंय, त्याचं मला टेन्शन आलंय. तर आता ते ऐकून दीपा अजूनच घाबरते. आणि आता दीपा म्हणते की हे बघा हे तर खूप टेन्शनवालं काम आहे बरं का, मग तुम्ही त्यांना काय सांगितलं? दीपा म्हणते की तुम्ही मला दुसरं कोणतं जरी काम सांगितलं ना तरी मी कळे करेल, पण मला त्या डॉक्टरांकडे अजिबात जायचं नाही. ते डॉक्टर कमी आणि शिक्षक जादा आहेत, खूप प्रश्न विचारतात ते. तुमची लग्नाची तारीख सांगा, अमोल कितवीत आहे ते सांगा, उलट सुलट सगळेच मला प्रश्न विचारत असतात. ते ते ऐकून आता अर्जुन म्हणतो दीपा तुला कंटाळा येत नाही का? एकतर त्यांचे प्रश्न ऐकून मला सुद्धा आता कंटाळा येऊ राहिला आहे. दीपा म्हणते की मला ना आता काहीच कळत नाही काय करावं ते. तेव्हा आता घाबरतच दीपा म्हणते की तुम्ही त्यांना काहीही सांगा पण मला पुन्हा त्या हॉस्पिटलमध्ये जायचं नाही, कारण अपर्णा मॅडमचे लहानपणचे जर प्रश्न त्यांनी मला विचारले तर मला काहीच माहिती नाही आणि मला काहीच उत्तरं देता येणार नाहीयेत. आणि आता अर्जुन पुन्हा दीपाला शांत राहायला बोलतो तर दीपा म्हणते की हे बघा साहेब मला असं असं तुम्ही शांत राहायला अजिबात बोलू नका आणि मी जर शांत झाले तर तुम्ही मला परत त्या डॉक्टरांकडे घेऊन जाताल. हे बघा साहेब अहो त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर माझा जीव जातोय हो, प्लीज तुम्ही असं करू नका. असे आता विनवण्या दीपा ही अर्जुनला करत असते. अर्जुन म्हणतो की बघतो मी काहीतरी. तेव्हा आता दीपा म्हणते काहीतरी नाही, तुम्ही याला पर्याय शोधलाच पाहिजे, नाही तर मी तुम्हाला सांगते बरं का मी घरी निघून जाईल. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा भीती वाटते आणि आता ताबडतोब आता दीपा तिथून निघून जाते. तर अर्जुन विचार करतो की आता मी सुद्धा काय करू. दीपा म्हणते हिला डॉक्टरांकडे न्यायचं नाही आणि घरचे म्हणतात हिला डॉक्टरांकडे घेऊन जा. आता यातून उत्तर शोधायचं तरी कसं आणि पर्याय तरी कसा शोधायचा आणि काय करू मी आता, असे म्हणत आता अर्जुन सुद्धा विचारात पडतो. इकडे आता स्वप्नील, बाप्पू, दीपक, विनायकराव, रुपाली सगळेजण तिथे बसतात. रुपाली आता सगळ्यांना चहा देते. तर आता अमोल हा मोनाने बनवलेले पोहे खातो. अमोल पोहे खाऊन खुश होतो आणि म्हणतो की तुम कुणी बनवले पोहे? तर मोना म्हणते की छोटे सरकार तुमच्यासाठी खास पोहे मी बनवलेत. आणि आता अमोल म्हणतो की मी आता दररोज पोट भरून नाश्ता करत जाईल बरं का आणि पोट भरून पोहे खाईल. रुपाली म्हणते हे बघ अमोल, पोहे खाल्ल्यानंतर आपल्याला दवाखान्यात जायचंय. रुपाली म्हणते की काही जरी झालं तरी आज अपर्णाला डॉक्टरांना दाखवायचं म्हणजे दाखवायचं.
आणि जरीसुद्धा तुझ्या बाबांनी काही कारण काढलं तरी तूच आता त्यांना समजाव, असे आता रुपाली अमोलला सांगते. विनायक म्हणतात की अगं रुपाली, काल अर्जुनला खरंच कलेक्टर ऑफिसमध्ये काम होतं म्हणून तो अपर्णाला घेऊन गेलाय आणि आज तसं काहीच होणार नाही. तर बापूसुद्धा आता रुपालीला समजावतात आणि म्हणतात की आज आपण अपर्णाला डॉक्टरांकडे घेऊन जायचं म्हणजे जायचंच, आणि जरी आज अर्जुनने काही कारण काढले तरी आज आपण कुणीच त्याचं ऐकायचं नाही. तेवढ्यात आता मोना म्हणते की अहो तुम्ही डॉक्टरांना कळवा आणि अपॉइंटमेंट घ्या. तर दीपक म्हणतो हो हो लगेच घेतो मी. आणि तेवढ्यात आता अर्जुन आणि दीपा तिथे येतात. तर आता दोघेही नाश्ता करू लागतात. रुपाली म्हणते हे बघ अपर्णा आज डॉक्टरांची भेट घ्यायचीच आणि आज कोणतंही कारण ऐकणार नाही बरं का. तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की हे बघ रुपाली, कुठपर्यंत तू असं डॉक्टरांपासून लपून राहणार आहेस आणि त्यांना तुझा आजार दाखवणार नाही. स्वप्नील म्हणतो हे बघ अर्जुन, तुझं प्रेम आम्हा सगळ्यांना कळतं, पण आता काही जरी झालं तरी आज अपर्णाला डॉक्टरांकडे जावंच लागेल. अर्जुन म्हणतो तुमचं बरोबर आहे, पण अजून कालचंच काम झालेलं नाही. अर्जुन म्हणतो की काल फक्त आपण लेखी अर्ज अर्ज दिलाय, पण आज तर खरी मोठ्या साहेबांबरोबर मीटिंग होणार आहे मीटिंग. तेव्हा आता बापू म्हणतात हे बघ, हे तू नंतरही मीटिंग घेऊ शकतो. अर्जुन म्हणतो तुमचं बरोबर आहे, पण मोठ्या साहेबांना आपण असं बोलू शकत नाही आणि सांगू शकत नाही ना. विनायकराव म्हणतात की थांब आता अर्जुन ना मी डॉक्टरांकडे जातो आणि अपर्णाला आरामाची गरज आहे याचं प्रमाणपत्रच घेऊन येतो मग, आणि ते प्रमाणपत्र ना तू ऑफिसमध्ये दाखव अर्जुन, पण आज तुझा आम्ही काहीच ऐकणार नाही. तर अमोल, मोना, रुपाली सगळेजण आता अर्जुनला सांगतात काही जरी झालं तरी आज अपर्णाला डॉक्टरांकडे घेऊन जायचं म्हणजे जायचंच. अर्जुन म्हणतो की मला वाटतंय ना आज आपण जायला नको, बाकीची कामं आहेत. रुपाली म्हणते हे बघा भाऊजी, घरातली कामं मी बघते, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. तर स्वप्नील म्हणतो बाहेर जे काही कामं आहे ना ते मला सांग, मी करतो अर्जुन. आणि तेवढ्यात आता विनायकराव म्हणतात दुसरं काही असेल तर ते आम्हाला सांग, आम्ही करतो. विनायकराव म्हणतात की पण काही जरी झालं तरी आज तुला दवाखान्यात आप्पीला घेऊन जायचं आहे अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचं जर म्हणणं आहे ना तर करूया मग तुमच्या मनासारखं. ते ऐकून सगळेजण खुश होतात आणि म्हणतात की आता कसं बोलला. आणि रुपाली म्हणते की आता तुम्ही पटकन नाश्ता करा, म्हणजे आपण आता पटकन दवाखान्यात निघूयात. आता अर्जुनच्या तोंडाला घाम आलेला असतो. अर्जुन आता विचार करू लागतो, विचारात पडलेला असतो. तर आता अपर्णाला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन आता डॉक्टरांसमोर खऱ्या अपर्णाचं आणि दीपाचं सत्य येणार का हे बघण्यासाठी आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.